Swarada
दादा, आधी श्लोकांचा अर्थ घेऊ का की मनोगत व्यक्त करू आधी?
चालेल
चालेल. अ, सहाव्या अध्यायातला अ, श्लोक क्रमांक तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस थोडक्यात सांगते मी अगदी. अ, सहावा अध्याय म्हणजे आत्मसंयम योग. या अध्यायामध्ये आपल्याला माहिती आहे, दादांनी सांगितलं की ध्यान योगाचं वर्णन केलेलं आहे. श्लोक क्रमांक अकरा ते बत्तीस याच्यामध्ये योग कसा करावा, कुठे करावा, किती वेळ किंवा बरंच काही योगाबद्दल सांगितलेलं आहे. तर त्याला अनुसरून तेहतीसाव्या श्लोकामध्ये अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न विचारलाय. अर्जुन विचारतो, यो यं योगस्त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चंचलत्वात् स्थितिं स्थिराम. म्हणजे अर्जुन म्हणतोय, हे मधुसूदना, जो हा समभावाचा योग तुम्ही सांगितलात तो मन चंचल असल्यामुळे नित्य स्थिर राहील असं काही मला वाटत नाही. म्हणजे आपलं मन जर आपण म्हणतो मन भटकतं, मन भटकायला जर सुरुवात झाली तर अख्खी पृथ्वीला प्रदक्षिणा मारून येतं मन, इतकं हे मन आपलं चंचल आहे. तर हे इतकं अस्थिर मन असताना ही योग साधना मी कशी करू, असं अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतात. याच्याच सोबत पुढे परत विचारतात, विचारतो अर्जुन, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. म्हणजेच हे मन किती चंचल आहे कृष्णा, शोभविणार आहे, मोठं दृढ आहे, बलवान आहे, त्यामुळे त्याला वश करणं, त्याला अडवणं हे वाऱ्याला अडवण्याप्रमाणे मी समजतो. म्हणजे वाऱ्याला सुद्धा मी अडवू शकतो, पण हे मन इतकं चंचल आहे, इतकं बलवान आहे, इतकं दृढ आहे की मी याला कसं थांबवू. तर याच्यावर साक्षात भगवान श्रीकृष्ण उत्तर देत आहेत पुढच्या श्लोकामध्ये. असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहचलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, तू जी शंका उपस्थित केली आहे ती अगदी बरोबर आहे, याच्यात काहीच संशय नाही. असंशयम महाबाहो, काही याच्यामध्ये संशय नाही. मन आपलं चंचल आहे, मान्य आहे, परंतु अभ्यासेन तु कौंतेय, म्हणजे आपण जितका अभ्यास करू, वैराग्य जितकं असेल तितकं आपण याच्यावर मात करू शकतो, योग साधना आपण धारण करू शकतो. तसंच पुढे श्रीकृष्ण सांगतात, असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः.
म्हणजे अ, ज्याचं मन ज्याने ताब्यात ठेवलं आहे, मन ताब्यात ठेवण्यासाठी जो प्रयत्न करतो आहे त्याला ही योग साधना करणं अगदी सहज शक्य आहे. परंतु जर आपलं मन ताब्यात नसेल तर ही गोष्ट, ही योग साधना करणं अगदी कठीण आहे, असं माझं मत आहे, असं भगवान श्रीकृष्ण याच्यावर सांगतायत. म्हणजेच अभ्यास जर आपण केला, आपलं मन हे खूप छान आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर आपल्याला आवड असेल तिथे जर आपण गुंतवलं तर नक्कीच आपल्याला त्या गोष्टीतून तीन चार दिवसांनी का होईना आनंद मिळतो. सुरुवातीला तीन चार दिवस कठीण जातं, परंतु अभ्यास करण्याने, त्याचा सराव करण्याने आपल्याला त्याच्यातून आनंद मिळतो. आणि हेच या श्लोकामधून आपल्याला भगवान श्रीकृष्णाने उपदेश दिलेला आहे. खूप महत्वाचा श्लोक, खूप महत्वाचा प्रश्न अर्जुनाने या दोन श्लोकांमध्ये विचारलाय आणि भगवान श्रीकृष्णाने खूप सुंदर पद्धतीने या दोन श्लोकांमधून याचं उत्तर दिलेलं आहे.
खूप छान, अतिशय छानरित्या समजवलं ताई तुम्ही.
जय श्री
असाच आपला गीता प्रवास सुरू ठेवा.
धन्यवाद दादा, प्रयत्न केले.
काही काळानंतर आम्ही तुम्हाला विवेचन सत्रात विवेचन करताना बघू अशी कल्पना करतो मी.
नाही दादा, प्रयत्न केला आज.
आणि मला फार आनंद होईल की त्या विवेचन सत्र मी अटेंड करीन. ताई विवेचन करत आहेत. खूप छान ताई,
दादा तुमच्या आशीर्वादाने नक्कीच प्रयत्न करेल.
ते प्रभूचे आशीर्वाद. आपले प्रमुख पाहुणे दिनेश भैया यांचे आगमन झाले आहे.
दिनेश भैया, जय श्री कृष्ण.
प्रणाम प्रभु, प्रणाम। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण।
भैया बोले, आप आपका मार्गदर्शन.
अरे <laughs> अ, सब साधकों को मेरा प्रणाम, चरण वंदना।
<laughs>
श्रीकांत भैया को चरण वंदना, वनश्री दीदी प्रणाम, जय श्री कृष्ण। बहुत अच्छा लग रहा है आपको देखकर।
जय श्री कृष्ण भैया.
मार्गदर्शन देखिए, मेरे पास बहुत ज्यादा ज्ञान और बुद्धि बिल्कुल भी नहीं है। स्वरदा दीदी ने तो इतना अच्छा मार्गदर्शन आप सब लोगों का किया।